हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एकादशी आहे आणि एकादशीना तर देव घासायचे होते, मला देवाचे भांडे घासायचे होते. तर मला ना माझ्या घरी जे कोणी पाहुणे येतात किंवा येणारे जे राहतात घरी, तर ते ना सगळे नेहमी असे म्हणतात की तुझ्या घरचे देव किती छान दिसत आहे, चमकतात आणि मेन म्हणजे त्याचं कलर वगैरे काहीच जात नाही, पिवळे पिवळे देतात दिसतात. जे आता तुम्ही बघू शकता ही ही जी मूर्त आहेत लक्ष्मीची, बघू शकता किती छान आणि किती छान चमक आहे त्याची. तर मला सगळेजण विचारतात की घरी येणार आहे की तू हे kashane घासते देव. आणि आज एकादशी होती तर त्यानिमित्तानं मी देव भांडे वगैरे सगळे घासून ठेवते देवाचे. तर त्या कारणानं मला खूप टाईम होतो. आता पण खूप टाईम झालेला आहे देवपूजा करायला. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या घरचे देवाची चमक कशी आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि मी काही खूप काही केमिकल वापरणं हे काही वापरतं ते काहीच वापरत नाही. मी जे घरग घरगुती जे राहतं ना तेच वापरते. तुम्ही बघू शकता किती छान असे देव आहे माझ्या घरचे आणि खरंच खूप चमक आहे. आणि हे चांदीचं आहेत, याच्या जो याच्यावरती नागोबा सुद्धा आहे, तो सुद्धा खूप चमक मारतो. आणि मला ना याला केमल केमिकल न घासायची गरज नाही आहे. चांदीच्या भांड्यांना सुद्धा केमिकल मी कधीच लावत नाही, कारण जेवढं आपण केमिकल लावा ना तेवढं ते भांडं काळं काळं दिसतात आणि खरंच दिसतात बरं का. आणि हे माझे भांडे इतके छान आहेत ना की खरं मी तुम्हाला सांगते की देव घासते kashane मी. या गूळ जो राहतो ना आपला घरगुती जो खायचा गूळ राहतो, गूळ घेते आणि त्याचबरोबर दही, म्हणजे दही जे राहतं ना थोडं तीन दिवसाच्या अगोदरचं असलं पाहिजे, कारण जेणेकरून ते आंबट असायला हवं थोडं. आणि दही आणि गूळ या दोन्हीच गोष्टी मी यूज करते देव धुण्यासाठी. तर त्याच कारणाने माझ्या घरचे देव इतके छान आणि चमक मारतात, बघू शकता. बघा ना याच्या देवाच्या डोळ्यावरती इथे जे आपण टिक्का लावतो ना तिथे काळं काळं राहतात. खूप साऱ्या घरगुती म्हणजे जेवं राहतात ना घरा घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये ना खरंच खूप काळं काळं राहतात. तर आमच्या घरी तसं नाही आहे. आमच्या घरी आलं ना तर कोणी तेच म्हणतात की तुझ्या इथे बा इथे टिक्क्याच्या तिथं सुद्धा काळं काळं नाही आहे आणि खरंच तुम्ही kashane घासता. त्यांना जेव्हा आम्ही सांगतो ना की दही आणि गुळाने घासते तर ते कधीच मान्य करत नाही. कारण मी ना तुम्हाला एकदा एखाद्या दिवशी ना त्याचा डेमो सुद्धा देईल.
तयारी केली नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता जात आहे थोडं बाहेर, कारण मला अर्जंट जायचं आहे. अमूल्याला घातलेला आहे मी झोपू, तर ती झोपलेली आहे आणि मला जायचं आहे थोडंसं बाहेर. आता मी कशासाठी जात आहे मार्केटमध्ये ते पण तुम्हाला मी नक्की दाखवते, तर तुम्ही बघू शकाल पुढे पण.
तर इथे ना आई आणि मी निघाली होती जाण्यासाठी आणि जात असताना ना वाटेमध्येच यांचा मित्र भेटलेला होता, कारण आम्हाला थोडं पायी जावं लागत होतं आणि त्यानंतरच ॲटो मिळत होता. तर इथे ना ॲटो बुक केला, आम्ही निघालो जाण्यासाठी. आता कुठे जात आहे ते पण तुम्हाला कळेलच.
हां, हा.
वजनी आहे ना.
वजन खाली होते ना तो
वजनी आहे ना, इथं वजन खाली करायला जायचं आहे आपल्याला, इथं नाही होत.
सारखे
सारखे आहेत ना, ठीक आहे, बघू दोन. इतक्या साऱ्या व्हेरायटी आहे इथं, काय घ्यावं काय नाही सुचत नाही. खूप सारे भांडे आहे आणि इतके वजनी आहे ना सगळं, म्हणजे नेमकं काय इतकं छोटं जरी भांडं घ्यायचं असलं ना हे, तर याला याचं सुद्धा वेट करावं लागतं आणि वेटानुसारच भांडे मिळते इथे. हे याचं बिल करून द्या, याचं बिल करा.
तर तिथून ना आम्ही सगळं सामान घेतलेलं होतं आणि जात असताना ना आम्हाला थोडं बाहेर ठिकाणी सुद्धा जायचं होतं, म्हणजे त्यासाठी आम्हाला पायी जावं लागत होतं, कारण तिथलं पण काम करणं अर्जंट होतं. आणि जात असताना मला केकचं शॉप दिसलं, तिथून इतक्या साऱ्या व्हेरायटी होत्या केकच्या, तर मला कळत नव्हतं. मग एक चॉकलेट केक घेतला होता आणि अमूल्याला म्हणायचं की छोट्या मुलांना मला खरंच चॉकलेट केक खूपच आवडतं, बघूया आपण.
छोट्या बाळांना केक खूपच आवडते, एकदम खूपच. तर अमूल्याला बघू कसं आवडते केक.
तर फायनली मी घरी आलेली आहे. आता अमूल्या झोपलेली आहे, तर अमूल्या उठल्यानंतर तिचं रिॲक्शन बघूया, कारण तिच्यासाठी आणलेला आहे मी आज केक. तर बड्डे तर नाही आहे कोणाचा, पण सहज म्हणून खाण्यासाठी आणलेला होता. तर बघूया तिचं रिए म्हणजे ॲक्शन कशी होऊ शकते. आता आता मुलांना केक म्हटलं ना तर खूपच आवडतं आणि त्यात सेलिब्रेशन असो केकचं म्हणजे बड्डेचं किंवा नसो तरी त्यांना आवडतं. आणि मी इतकी दमली, कारण आता आज आम्हाला ना ॲटोमध्ये जाताना गेलो, जाताना ॲटोने गेलो आणि तिकडून येताना ना आम्हाला थोडं काम होतं, पण ते आमचं काम झालंच नाही, कारण आम्हाला पायदळ त्याचसाठी यायचं होतं कामानिमित्त, पण ते काही काम आमचं झालं नाही. तर मी इतकी थकून गेली ना, असं वाटत आहे की उगाच आपल्या चकरा झाल्यात जाण्या येण्यात. पण सो जाऊ द्या, एक काम झालं एक काम नाही झालेलं आहे. तर आता जे आली घरी, आता घरचं बाकीचं काम करते, कारण आता सायंकाळचा टाईम होत आहे, दिवा वगैरे लावायचा आहे, झाडझूड वगैरे करायची आहे. सायंकाळचा टाईम झालेला आहे आणि थोडंसं खायला या टाईमला काही ना काही हवं असतं, कारण सकाळी जेवण झालेलं असतं. तर, तर जे matar राहतं ना, म्हणजे वटाणे, आपण जे वटाण्याच्या शेंगा म्हणतो, त्याला कोणी matar म्हणतात हिंदीमध्ये, तर त्याचे आहे ना, तर आज मी त्याचं काहीतरी बनवणार आहे, म्हणजे दाणे न सोलता, शेंग न सोलता, म्हणजे दाणे आणि शेंगा सगट. तर ते तुम्ही नक्की बघा मी काय करत आहे, काय बनवत आहे, आणि खरंच खूप टेस्टी लागते ते. आता मी बघते म्हणजे एक नंबर खरंच छान होतं. आणि आता ते कशामध्ये बघायचं, कसं करायचं, वाफवायचं का, काय करायचं ते तुम्ही नक्की बघा तो video शेवटपर्यंत.
तर इथे ना मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या आणि त्याचे जे खा म्हणजे शेवटचे जे काठ राहतं ना ते मी कैचीनं कट केलेले होते, जेणेकरून ते खाताना आले पाहिजे नाही मध्ये मध्ये <laughs> त्यासाठी. आणि शेंगा वॉश करून घेतलेल्या होत्या आणि कढई घेतली, ती गरम केली, त्यामध्ये तेल टाकलं आणि ह्या शेंगा त्यामध्ये टाकल्या होत्या आणि थोड्या गरम होऊ दिल्या आणि त्यानंतर चटणी, मीठ, हळद आणि थोडा मसाला ॲड केला, जिरं मोहरी ते सुद्धा टाकलेलं होतं आणि इतकं छान लागतं ना, थोडं वाफ येऊ द्यायचं त्याला आणि खरंच खूपच टेस्टी लागतं. मला तर इतकं आवडतं ना, माझ्या बाबाला, मला आणि खूपच. आणि मी जशी खाते ना बस तसंच खायचं खरंच.
चांगलं लागतंय,
मस्त लागते.
आवडते का तुम्हाला?
वा.
सरप्राईज.
खराब होऊन जाईल. तिकडे चल, तिकडे चला, चला तिकडे. मी ये ना इकडे. अगं ये ग अमूल्या. कसं आहे बघ ना, ओपन तर कर, ओपन तर कर. हा थांब थांब ना, थांब ना दोन मिनिटं. अमूल्य उघड ग. थांब हळू, पडून जाईन तुझ्या ह्याने. अगं तुझ्यानं पडून जाईन ग तू केक. हा कसा आहे ग अमूल्य? तुला आवडला? कर मग तू केक, केक कट कर, कर ना केक कट कर ना. मग मी हॅपी बर्थडे म्हणायला मग हॅपी बर्थडे टू you. घे ना ते चाकू, चाकू. हा कर कर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amulya, happy birthday to you.
रात्र झालेली आहे आणि सकाळपासूनच्या धावपळीनं मी खूप थकलेली आहे. तर अमूल्या तर केक बघून खुश झाली, हा तुम्हाला video दिसला. आणि त्यानंतर ना मी जे देवाचे भांडे घासलेले होते ते खरंच रिअल आहे बरं का. माझ्या घरचे घर भांडे म्हणजे देव, आणि खरंच खूप जण कौतुक करतात माझ्या घरी आल्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो तिथं आमचं अर्धं काम झालं, अर्धं काम नाही झालं आहे. तर सो आजचा माझा video असा होता आणि माझ्या video ला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.